Deoni आणि निलंगा या तिन्ही तालुक्यामध्ये खरीप हंगामाच्या चालू होण्याच्या अगोदर आपण घेतले होते. त्यामध्ये एक संदेश आपल्या सर्व शेतकऱ्यांना दिला होता की सोयाबीन पीक आपण टोकन पद्धतीवर किंवा बीबीएफ पद्धतीवर घेण्याचा प्रयत्न करावा आणि त्या मोहिमेस इतका प्रचंड प्रतिसाद जिल्ह्यामधून मिळत गेला. त्याचा एक चांगला परिणाम जिल्ह्यामध्ये जो दिसून आलेला आहे तो मी तुमच्या समोर मांडणार आहे. सन 2021 किंवा त्या अगोदरही आपण जर पाहिलं, सन 2021 या वर्षी सोयाबीनची उत्पादकता लातूर जिल्ह्याची 1228 किलो प्रति हेक्टरी होती. त्या अगोदर आपण अनेक वर्ष 1100 किलोवर होतो, परंतु आज 2023 या वर्षामध्ये जर आपण उत्पादकता पाहिली लातूर जिल्ह्याची तर ती 1551 किलो प्रति हेक्टरवर गेली. यामध्ये सर्वात मोठा जर वाटा कुठला असेल तर शेतकऱ्यांनी आत्मसात केलेली आधुनिक पद्धती, शेतकऱ्यांनी आत्मसात केलेल्या नवीन नवीन जाती आणि शेतकऱ्यांनी वेळोवेळी त्यामध्ये केलेले प्रयोग यामधून आपण ही उत्पादकता गाठत आहोत. मला असं वाटतं की मागील वर्षाचा अनुभव लक्षात घेता एक 4 ते 5 मुद्दे, त्याला आपण मंत्र म्हणूया किंवा सूत्र म्हणूया, हे सूत्र आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न मी अगदी कमी वेळामध्ये करणार आहे. आज देशाला कडधान्याची गरज जास्त आहे. तुरीचा जर विचार केला तर लातूर जिल्ह्याला एक दिवशी तुरीचं कोठार म्हटलं जात होतं, कडधान्याचं कोठार म्हटलं जात होतं, परंतु तुरीचं उत्पन्न मागच्या 4-5 वर्षापासून कमी कमी होत चाललंय.
Article 1 लिहून
देशाला दरवर्षी 45 लाख टन एवढ्या तुरीची गरज असते, परंतु मागच्या 3 वर्षापासून आपण 32 लाख टन याच्या पुढे जात नाहीये. दरवर्षी 13 लाख टन तूर आपल्याला कमी पडत आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर आयातीवर आपल्याला खर्च करावा लागत आहे.
जातं.
मी आपल्या सर्व बांधवांना सांगेल आणि आग्रह करेल की आपण इथून पुढे पुढचे जे 3 वर्ष आहेत 2024, 25, 26 हे तुरीचे दिवस आहेत, हे आपण ओळखलं पाहिजे आणि पुढील वर्षापासून तूर आणि सोयाबीन आंतरपीक पद्धतीवर जास्त भर दिला पाहिजे.
फक्त वर्टिकल वन लिहून द्या.
आपल्याकडे दोनच पद्धती पॉप्युलर आहेत, लोकप्रिय आहेत, सोयाबीन अधिक हरभरा किंवा सोयाबीन अधिक तूर.
जावा. लाईव्ह घेऊन जाईल.
आता आपण सोयाबीन हरभरा या पीक पद्धतीला थोडस कमी करूया आणि सोयाबीन तूर या आंतरपीक पद्धतीला जास्त भर देऊया, जेणेकरून पैशाच्या स्वरूपामध्ये शेतकऱ्याकडे जास्तीत जास्त पैसा आला पाहिजे.
मित्रांनो, आपण टोकन पद्धतीवर सोयाबीनची लागवडीसाठी आग्रह धरला. आता आपण दुसरा आग्रह असा धरत आहोत की टोकन पद्धतीवर सोयाबीन तर कराच, परंतु त्याबरोबर तूर हे सुद्धा पीक टोकन पद्धतीवर आणि बेड पद्धतीवर आणा. 3.5 फुटावर सऱ्या मारून घ्या, बेड तयार करा, 2 बेडवर सोयाबीनची लागवड करा आणि तिसरा जो बेड येणार आहे त्या बेडवर तुरीची लागवड करा. त्या ठिकाणी एकच ओळ घ्या, म्हणजे 4 ओळीनंतर एक ओळ तुरीची येईल आणि ती बेडवर येईल. आणि बेडवर जर आली तर हवामान बदलानुसार 24 तासामध्ये कितीही पाऊस पडू द्या. आपल्याकडे असे एक उदाहरण आहे की 100 मिलीमीटर, 150 मिलीमीटर, 175 मिलीमीटर पर्यंत पाऊस एका दिवसामध्ये पडत आहे. आणि असा जर पाऊस पडला तर सगळं पीक पिवळं पडायला लागलंय, चिखल व्हायला लागलाय, वापसा येणा गेलाय. आणि बेड पद्धतीवर जर आपण तूर आणि सोयाबीन जर आणलं तर तुरीमधला मर रोग आपोआप दूर होऊन जाईल. आणि या दोन्हीही पिकाची उत्पादकता सोयाबीन 10 क्विंटलच्या पुढे येईल आणि तूर सुद्धा 10 क्विंटलच्या जवळपास येईल. आणि हे जर दोन्ही पिकं जर 20 क्विंटल एका एकराला जर मिळत गेले तर मित्रांनो, पैशाच्या स्वरूपामध्ये दुसऱ्या कुठल्याही पीक पद्धतीला ही पीक पद्धती ऐकणार नाही. दुसरा बदल आपण जातीच्या बाबतीमध्ये केला. मी तुम्हाला आज सोयाबीनच्या आणि तुरीच्या दोन्हीच्याही जाती सांगणार आहे ज्या लातूर जिल्ह्यामध्ये आपण पुढच्या काळामध्ये आत्मसात करण्याची गरज आहे. तूर पिकामध्ये 4च जाती आहेत. ज्या तांबड्या प्रकारामध्ये BDN 716 आणि फुले राजेश्वरी या दोन जातीनं लातूर जिल्ह्यामध्ये क्रांती केलेली आहे. आणि पांढऱ्या कलरच्या बाबतीमध्ये गोदावरी आणि BDN 711. ज्या भागामध्ये ज्या जाती चालतात, पांढरा कलर का तांबडा, त्यानुसार आपण जातींची निवड करावी. मात्र सोयाबीन पिकामध्ये लातूर जिल्हा जर म्हटला तर आपल्याकडे जास्त कालावधीच्या जाती चालत नाहीत. आपल्याकडे पाण्याचं जाळं किंवा नदीचं जाळं जे म्हणतो ते फार मोठ्या प्रमाणावर नाही. आपल्याकडे कोरडवाहू क्षेत्र जास्त आहे. पाऊस हा ऑक्टोबर मध्ये संपतोय आणि जास्त कालावधीच्या जाती म्हणजे 120 दिवसाच्या कालावधी जर घेतल्या तर यामध्ये शेंगामधला दाणा शेवटच्या स्टेजमध्ये भरत नाही. आपल्याकडे फुले संगम ही एकमेव एकच जात आहे जी 120 दिवसापेक्षा जास्त कालावधी लागतो. मी तुम्हाला आग्रहानं विनंती करेल की आपण यापुढील काळामध्ये फुले संगमचा आग्रह धरू नका. त्यापेक्षा अनेक जाती ज्या MAS 612 आहे, मागच्या वर्षी उत्पादित झालेली MAS 725 आहे, KDS ग्रुपमध्ये KDS 753 आणि KDS 992 आहे, या अतिशय उत्कृष्ट आणि 13 क्विंटल पेक्षाही जास्त उत्पन्न देणाऱ्या जाती आहेत एकरी. या जातीचा आग्रह आपण आपल्या जमिनीसाठी करावा.
मित्रांनो, मागील वर्षाचा जर अनुभव लक्षात घेतला तर सोयाबीन पिकामध्ये बुरशीजन्य रोग आहे नाही तेवढे आपल्या भागामध्ये यायला लागले आणि हे मुळासकट जर आपल्याला उपटून टाकावायचे असतील तर यामध्ये लसीकरणाला महत्व दिलं पाहिजे. जसं आपण कोरोना काळामध्ये मानवामध्ये लसीकरणाला महत्व दिलं. लसीकरण म्हणजे नेमकं काय? सोयाबीन मध्ये लसीकरण म्हणजे बीज प्रक्रिया. जर बियाण्याला जर बीज प्रक्रिया केली तर हे बुरशीजन्य जे रोग आहेत हे बुरशीजन्य रोग शेतामध्ये उद्भवत नाही. आणि म्हणून मार्केटमध्ये एक अतिशय सुंदर औषध आलेलं आहे ज्याची शिफारस दिल्लीच्या संशोधन केंद्राने केलेली आहे, ज्यामध्ये एक कीटकनाशक आहे थायोमिथोक्झाम आणि दोन बुरशीनाशक आहेत थायोफिनेट मिथाईल आणि ॲझॉक्सिस्ट्रॉबिन, जे इलेक्ट्रॉन नावानं आहे, कॅस्केड नावानं आहे, वॉर्डन नावानं उपलब्ध आहे. 10 मिली प्रति किलो बियाण्याला पेरणीपूर्वी 10 दिवस अगोदर करू शकताय, 15 दिवस अगोदर करून ठेवू शकताय किंवा पेरणीच्या आदल्या दिवशीही करू शकताय. हे जर लसीकरण केलं तर जिल्ह्यामधला बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव आपण दूर करू शकू. शेवटी मी जाताना एक दोन मुद्दे आपल्या समोर मांडणार आहे. जिल्ह्यामध्ये मागच्या वर्षी असं एक चित्र पाहायला मिळालं की शेंगामध्ये दाणा भरतो आणि सगळीकडे पिवळं पडायला लागलं. शेतकऱ्यांना वाटलं आता हा येलो मोझाईक आला. येलो मोझाईक तो नव्हता. येलो मोझाईक फुलोरा अवस्थेच्या अगोदर पानावर पिवळ्या कलरचे ठिपके ठिपके जर दिसत असतील तर तो येलो मोझाईक असतो. शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये जो जो रोग आला तो अन्नद्रव्याची कमतरता आहे. पानामधलं सगळं अन्न त्या शेंगामधल्या दाण्याने ओढून घेतलं आणि पानं पिवळी पडली. ज्या शेतकऱ्यांनी लागवडीच्या वेळेस सूक्ष्म मूलद्रव्ये ग्रेड 1 10 किलोची एक बॅग दिली होती, अशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये हे पिवळं पडलं नाही. ज्या शेतकऱ्यांनी शेंगामध्ये दाणा भरण्याच्या अवस्थेमध्ये 05234 अधिक मायक्रोन्युट्रिएंट ग्रेड 2 ची फवारणी दिली होती, अशाही शेतकऱ्यांच्या शेतावर हा रोग आला नाही. मला काय सांगायचे तुम्हाला ते तुमच्या लक्षात आलेलं असेल. मित्रांनो, येलो मोझाईक आणि गोगलगाय हे दोन रोग आणि कीड पुढच्या काळामध्ये येऊ नये म्हणून आपल्याला काय काळजी घ्यायची हे सांगेल. येलो मोझाईक येऊ नये म्हणून अवेळी जी सोयाबीनची लागवड होत आहे हिवाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये, मे महिन्यामध्ये, जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये, ती पूर्णपणे टाळली पाहिजे. आता एक नवीन शिफारस आली आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठाची, सोयाबीनची लागवड फक्त आणि फक्त मृग नक्षत्राचा पाऊस झाल्यानंतरच करावा. त्याच्या अगोदर म्हणजे जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुद्धा करू नये, अशी नवीन शिफारस आहे आणि ही आपण लक्षात घ्यावी. ही एवढी जर एक बाब आपण जर पाळली तर येलो मोझाईक लातूर जिल्ह्यामध्ये वाढणार नाही. आणि गोगलगाईच्या बाबतीमध्ये आता पुन्हा घाबरण्याची आवश्यकता नाही, कारण गोगलगाई या वर्षी तर 100% येणार नाही. पण नदीकाठच्या जे जे गाव आहेत, आपल्याकडे ननन <clears throat> जाऊ सारखे गाव आहेत, नदीकाठच्या गावामध्ये जर गोगलगाय दिसलीच तर ह्याच्यामधला बारकावा आपण लक्षात घेतलेला आहे. गोगलगाय फक्त सकाळी 6 ते 8 या वेळेमध्ये शेताच्या बाहेर आलेली असते. आणि जर गोगलगाय असेल तर बांधाच्या साईडने फक्त स्नेल किल नावाचं औषध मुरमुऱ्याला लावून जर बांधाच्या कडेला सकाळ सकाळी 6ला जर टाकलं तर आहे तेवढ्या गोगलगाई बाहेर निघून त्या औषधाच्या द्वारे नष्ट होतात. बाकीच्या वेळेस कितीही वेळेस औषध वापरून फायदा नाही. गोगलगाई वेचायचे, सकाळी 6ला गेलं पाहिजे आणि 8 पर्यंत वेचले पाहिजे. मिठाच्या द्रावणामध्ये नष्ट केले पाहिजे. औषध वापरायचे, सकाळी 6 वाजता जाऊन टाकलं पाहिजे आणि ते बी बांधाच्या साईडनी फक्त. एवढी जर बाब आपण भविष्यात केली तर सोयाबीन पिकाला पुन्हा चांगले दिवस पुढे कंटिन्यू 15-20 वर्ष तरी राहतील यामध्ये शंका नाही. मित्रांनो, सांगण्यासारखं भरपूर आहे, परंतु वेळेची मर्यादा आहे. ही वेळेची मर्यादा लक्षात घेता आपण माझं मार्गदर्शन अतिशय शांतपणे आणि चांगल्या रीतीने ऐकून घेतला. मागे 2 वर्षापूर्वी जो संदेश दिला होता त्याचं पालन जसं केलं तसं याही वर्षीचे संदेशाचं पालन आपण पूर्ण आपल्या मतदारसंघात आणि जिल्ह्यामध्ये कराल अशी अपेक्षा व्यक्त करून संयोजकाचे आभार मानतो आणि इथे थांबतो. धन्यवाद मित्रांनो.
सर, एक 2 मिनिटं. म्हणजे बऱ्याचदा आपल्याला एक सवय असते की आपण अनेक गोष्टी विसरतो. सरांनी बोलत असताना सांगितलं की महाराष्ट्रातलं सर्वात अधिक उत्पन्न हे लातूर जिल्ह्याचं ह्या वर्षी वाढलेलं आहे. सर, त्यामध्ये सर्वात अधिक उत्पन्न लातूर जिल्ह्यामध्ये निलंगा, शिरूर आणि देवणी तालुक्याचं वाढलेलं आहे. कारण त्यावेळेस मी मनापासून अरुण गुट्टे साहेबांचं मनापासून या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करतो.
खरं तर आपल्याला आठवत असेल, फार पोटतिडकीने आपण पूर्ण जिल्ह्यामध्ये आपण आपल्या मतदारसंघामध्ये प्रत्येक गावागावापर्यंत हा अभियान घेतला. इथं अनेक शेतकरी असेल सर, आपण आवर्जून सांगतो, गोगलगाईचा प्रादुर्भाव आपला मतदारसंघ सोडून बाहेर अधिकचा राहिला, पण ह्या भागामध्ये ज्यांनी ज्यांनी टोकन पद्धती वापरली ह्या सर्वांना कुणाला त्याची अडचण निर्माण झाली नाही. त्यासाठी आमच्या सर्वांच्या वतीने मनापासून आपण एकदा टाळ्या वाजवून सरांचा या ठिकाणी आभार व्यक्त करायला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद सर.
खरं तर गुट्टे साहेबांची आम्ही क्षमा मागतो आणि माफी मागतो की आपल्याला वेळ अपुरा पडतो. खऱ्या अर्थानं अत्यंत मौलिक मार्गदर्शन आहे. प्रत्येक बाजार समितीच्या माध्यमातून असं मार्गदर्शन गावागावात होणं अत्यंत गरजेचं आहे. यानंतर माननीय श्री अमोलजी धवन साहेब यांना विनंती करतो की आपण आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन करा.
आदरणीय व्यासपीठ आणि आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे निलंगा तालुक्यातील सर्व शेतकरी बांधव, या सर्वांना मी प्रथमतः नमस्कार करतो. आजच्या कार्यक्रमासाठी संयोजकांनी जी काही संधी दिलेली आहे त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो. आता जो आपण कार्यक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीने घेत आहोत, गुट्टे सरांनी खूप चांगलं मार्गदर्शन केले की मागच्या 2 ते 3 वर्षांपासून आपण जे काही नवीन नवीन बदल घेऊन येत आहोत तर ते बदल खरं तर मोठ्या प्रमाणात आपण स्वीकारतोय, त्यामुळे आपल्याकडे उत्पादकताही वाढते. मी आमदार साहेबांना सांगू इच्छितो सर की गुट्टे सरांचं पूर्ण म्हणजे जिल्ह्यामध्ये जे मार्गदर्शन आहे ते अत्यंत चांगल्या पद्धतीने होत आहे. सरांनी अत्यंत म्हणजे आणि म्हणजे त्रिसूत्री देतात किंवा पंचसूत्री देतात आणि मग ते शेतकऱ्यांच्या लक्षात राहण्यासाठी त्यांना खूप मदत होते. आणि सर आणखी एक मला सांगायचा मुद्दा की जिल्ह्यामध्ये आपल्याकडे जर पाहिलं तर कृषी विभाग असेल, त्यानंतर उपनिबंधक कार्यालय असेल आणि नंतर आमच्यासारखे जे काही खाजगी कंपन्या आहेत त्या सर्वांनी आम्ही एकत्रित जे काही प्रयोग राबवत आहोत, एकत्रित जे काही काम करत आहोत त्याच्या माध्यमातून आज आपण लातूर जिल्हा जर पाहिला तर भारतातील नंबर 2चा सोयाबीनचा उत्पादक जिल्हा झालेला आहे. तर खरं तर हे तुम्हा सर्व शेतकऱ्यांसाठी आपण मोठ्या अभिमानाची बाब आहे. आणि आपण जे 1 नंबर आणि 2 नंबर जे आहे ते 1 नंबरचा जे जिल्हा आहे मध्य प्रदेशमधून येतो तो 5 लाख हेक्टरचं क्षेत्र आहे आणि आपला जो जिल्हा आहे तो 4,90,000 हेक्टरचं क्षेत्र मागच्या वर्षीचं होतं, म्हणजे फरक फक्त 10,000 हेक्टरचा राहिलेला आहे. परंतु आपण क्षेत्रामध्ये स्पर्धा न करता ती स्पर्धा ही आपली खरं उत्पादकतेमध्ये होणं आवश्यक आहे. तर त्या दृष्टीनं कृषी विभागाच्या माध्यमातून आणि कृषी विद्यापीठ आणि ADM सारखी ज्या संस्था आहेत यांच्या माध्यमातून हे कार्य चाललेलं आहे, हे मी आमदार साहेबांना प्रथमतः नमूद करतो. साहेब, मला ज्या संस्थेतर्फे मी आज इथे उपस्थित आहे त्या संस्थेचं नाव आहे ADM. आपल्या सर्व शेतकरी बांधवांना पूर्वीचं नाव माहित आहे की टिना ऑइल्स अँड केमिकल्स. तर टिना ऑइलची जी स्थापना आहे ही 1991 साली झाली होती. त्यानंतर 95-96 सालामध्ये आपल्याकडे जे सूर्यफुलाचं जे क्षेत्र होतं ते सूर्यफुलाचं क्षेत्र बऱ्यापैकी कमी झाल्याच्या नंतर ही कंपनी बंद झाली. परत 2000 साली सोयाबीनचं पीक घेऊन कंपनीने कृषी विद्यापीठ, कृषी विभाग या सर्वांच्या माध्यमातून विविध प्रयोग राबवले. शेतकऱ्यांना बियाण्याचा पुरवठा करण्यापासून विविध मार्गदर्शन शिबिरांचं आयोजन करून ह्या पिकाचं आज जे क्षेत्र आहे ते 2000 साली 2000 हेक्टरचं होतं, ते आज आपल्याकडे 4,90,000 हेक्टरपर्यंत पोहोचलेलं आहे. तर त्यामध्ये संस्थेने मोठ्या प्रमाणामध्ये कार्य केलेलं आहे. आज एडीएमच्या माध्यमातून आपण एडीएम हे नाव जर बघितलं, मला मी जेव्हा जेव्हा कुठे आम्हाला बोलण्याची संधी मिळते त्या ठिकाणी मी 2 मिनिट वेळ घेऊन हे नाव नक्की सांगतो की एडीएमचं नावाचं पूर्ण वेळ आहे ते आर्चर्स डॅनियल मिडलँड असं नाव आहे. ते आर्चर्स आणि डॅनियल साहेब हे दोन शेतकरी होते. 1902 साली अमेरिकेतल्या मिडलँड नावाच्या प्रांतामध्ये एकत्र आले आणि त्यांनी ह्या संस्थेची स्थापना केली. आणि आज त्याचं जर आपण बघितलं तर 160 देशांमध्ये या संस्थेचं काम चालतं. एक मोठा कॉर्पोरेशन ग्रुप बनलेला आहे. आपल्याकडे 2000 सालापासून एडीएमचं काम लातूर भागामध्ये सुरू झालं. आज लातूरचा जो काही आपला सोयाबीन प्रक्रिया उद्योग आहे त्याची जी दैनंदिन क्षमता आहे ती 1000 मेट्रिक टन आहे आणि वार्षिक क्षमता ही 3 लाख मेट्रिक टन आहे. सुरुवातीपासून संस्थेनं कायम शेतकऱ्यांसोबत काम करणं, शेतकऱ्यांसाठी विविध योजना घेऊन येणं, कृषी विभागाच्या योजना शेतकऱ्यांपर्यंत घेऊन जाणं, मग त्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये सूर्यफुलासाठी ड्रीपची जी योजना होती ती शेतकऱ्यांपर्यंत घेऊन गेलो. नंतरच्या काळामध्ये PPPID मध्ये मोठा प्रकल्प होता, त्याही माध्यमातून 5 वर्ष फार मोठं काम झालं. त्याचंच हे परिपाक आहे ते आपण हळूहळू एका मोठ्या उत्पादकतेच्या आणि क्षेत्राच्या दिशेने सुद्धा प्रवास करतोय. मला एक सांगायचं की गुटे सरांनी सांगितलं की आपल्याकडे जी उत्पादकता जी आहे ते आता आपण 1500 किलो प्रति हेक्टर पर्यंत पोहोचलेली आहे. तर आपण आंतरराष्ट्रीय बाजाराचा जर विचार केला किंवा आंतरराष्ट्रीय परिस्थितीचा विचार केला तर भारत हा 5 नंबरचा उत्पादक देश आहे. त्याच्यापूर्वी अमेरिका, अर्जेंटिना, ब्राझील, चीन ह्या 4 देशांचा क्रमांक लागतो आणि आपला क्रमांक हा 5वा आहे. क्षेत्राच्या बाबतीमध्ये ते आपल्याकडे भारतामध्ये 100 लाख हेक्टरचं जर पेरणी होत असेल, 100 लाख हेक्टरची, तर अमेरिकेमध्ये ती 700 लाख हेक्टरची पेरणी होते, अर्जेंटिनामध्ये ती 600 लाख हेक्टरची पेरणी होते. म्हणजे आपल्या 5 ते 6 पट त्यांचं क्षेत्र आहे. आणि यासोबत सांगायचं उद्देश म्हणजे महत्वाचा मुद्दा की आपल्यापेक्षा त्यांची उत्पादकता ही किमान दुप्पट आहे. आपण जर 1500 किलो प्रति एकर आपल्याकडे उत्पादकता असेल तर त्यांच्याकडे 3000 ते 3500 पर्यंत आहे. मग ह्या जर आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारात जर तुलनेमध्ये जर टिकायचं असेल किंवा आपले दर किंवा आपले उत्पादन.